फोन कोणचा येता आणि?
भाऊ.
हा, हॅलो. हा सूरज, बोल, काय रे?
एक काम होता रे.
हो, मग काम करूनच ये. हा हा, काय तुझं काम करूचा आता कर आणि हा.
कट कित्याक केले? त्याला पार्टीचो आज गोंधळ करून घालतलो वाटतं माझ्या. परत करतोय कॉल.
अरे, पुन्हा एकदा फोन करता आणि हा काय झाला काय याचा? हा बोल सूरज, बोल, काय रे?
हॅलो. अरे भाऊ, कट कित्याक केलं फोन?
अरे आता तू माका काय सांगलं, माझं जरा काम हा. म्हटलं काम आता काम कर आणि मगच ये, असं माझा उद्देश. हा.
काम म्हणजे काय माहिती आहे, बरेच दिवस काय नाही होता रे. ते 500 रुपये जरा जी पे कर म्हणून सांगी होते तुका.
हा का, काय ता? जी पे? अरे जी पेचाच बोलतो तू. जीपेचं काय झालं माहिती आहे? अरे माझ्या ना अकाउंट झाला झिरो काल. हाली ते काय आता शेवटचं माहिती तुका माहिती आहे ना, शेवटच्या तारीख गेल्यानंतर काय होत होता? होय, अकाउंट जरा झिरो हा, त्याच्यामुळे जीपे नाही रे होता. हा, पार्टी तुझी. हा, पार्टी पार्टी कर कर तू, तर माझं त्याचा काय म्हणणं नाही, ऐकलं? हा, पण माझ्याकडे कॅश आहे, जीपे नाही होची.
कॅश आहे तुझ्या रे?
होय होय. नाही नाही, मी तुका कॅश दिला असतं रे, पण मी जरा बाहेर आहे रे. होय होय होय, त्याच्यामुळे जरा, हा जरा करून घे तू काय बघ. हा, होय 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 होय, ऐकलं? हा हा.
घराकडे जाऊ आणि ते घराकडे असतो कॅश म्हणून सांगले ना.
अरे कॅशच आहे.
अरे भाऊ.
अरे सूरज इलं. अरे काय रे?
अरे माका जीपे ना कॅशच होई होती काय, पैसेच होते 500 रुपये.
काय रे, अडचणीत गावलं रे आता. नाही रे, काला माझा अकाउंट रे झिरो.
नको मग, तू कॅश म्हणून चांगलं माका.
चांगलं रे, ते कॅश.
असतली बघ खिशात सांग.
नाही रे, नाही खरा.
असा खिशात कॅश म्हणून सांगलं ते.
नाही रे, गोंधळ घातला.
म्हणून मी डायरेक्ट चलतच इले पुढे.
तुझी पार्टी नाही, पण माझ्या ह्या पाचशाक चुनो लागतो असं वाटतं. पण तो बोलव तरी रात्री.
बोलवतो नक्की बोलवतो, ये आपण.
येऊ कसं आता, काय अडचणीत गावलोय करू ह्यो.
अरे माका माहिती होती कॅश होती म्हणून मी चलत इलय.
नाही नाही, तू येशील तसं बरोबर तो ऐकलं. हा, ये ये ये. आयला, सकाळपासून बऱ्याच जणांका जीपेच्या नावावर चुनो लावलोय. हे ना आता मग माझं 500 रुपये चुनो लावून गेलोच तो. काय उपयोग नाही, आजचा दिवस फुकट गेल्यासारखं झालो रे बाबा नु.
मुझे धोखा दिया।